राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीत सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 4435 रुपयांचा भाव मिळतो. गेल्या आठवड्यापासून सोयाबीनचे भाव त्या ठिकाणी स्थिर असल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी सोलापूर बाजार समितीसोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, धुळे असेल, नागपूर असेल, परभणी बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओ लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी सोलापूर. आवक झाले बघा 73 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4435 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 2556 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4050 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4301 रुपया प्रति क्विंटल. यानंतर जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बघा आहे त्या ठिकाणी जालना. आवक जर आपण बघितली तर आवक झाली बघा 1113 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 3600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली तर दिसते बघा शेतकरी मित्रांनो 3726 क्विंटल, कमीत कमीचा भाव भेटतोय 3951 रुपये, जास्तीत जास्त भाव भेटतोय 4371 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली दिसते आपल्या या ठिकाणी 856 क्विंटल, कमीचा दर भेटतो या ठिकाणी 4025 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक इथं कमी दिसते 260 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4060 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4280 रुपये प्रति क्विंटल. यानंतर महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. मलकापूर बाजार समितीमध्ये आवक झाले बघा फक्त 73 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 3400 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो बघा गंगाखेड. आवक झाली बघा 18 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती जर का आपण पाहिली ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. हिंगोली बाजार समितीमध्ये 300 क्विंटलची आवक झाली आहे. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी 3800 रुपये आणि जास्तीचा दर भेटतो या ठिकाणी 4390 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय पुढची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 177 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3750 रुपये आणि जास्तीचा दर भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4275 रुपये प्रति क्विंटल.